आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
बातमी बघितली, आमच्या मोहोळचं रत्न, आमच्या सोलापूर जिल्ह्याचं रत्न सिकंदर पैलवान यांना पंजाब पोलिसांनी अटक केली ही बातमी पाहिली तर ह्या बातमीवर कुणाचाच विश्वास बसत नाही अशा प्रकारची ही बातमी आहे. ज्या सिकंदर पैलवानने शून्यातून त्याचं विश्व निर्माण केलं, वडील हमाल असताना, त्याच्या घरात खायला नसताना एक पैलवान तयार होताना त्याची खुराक किती महाग आहे, किती पैसा लागतो, काय लागतो ही सांगणं आपण सांगायची गरज नाही. सर्व आजूबाजूच्या लोकांनी, नेत्यांनी, त्याच्या मित्रवर्गांनी सगळ्यांनी मिळून हा तयार केलेला पैलवान आहे. असा एकटा नाही, सगळ्याच्या आशीर्वादाने, सगळ्याच्या पुढाकारांनी, सगळ्याच्या मदतीने आणि आईवडिलांच्या आशीर्वादाने हा तयार झालेला हा मल्ल, हा पैलवान ज्यांनी अख्ख्या भारतात नाव कमवलं, महाराष्ट्र केसरी झाला आणि त्याला कुठल्या तर क गुन्ह्यामध्ये अटक केला असं कळलं. पंजाब पोलिसाला माझं सांगणं आणि पंजाबच्या मुख्यमंत्र्याला माझं सांगणं आहे की साहेब, ते महाराष्ट्राचं रत्न आहे आणि ते भारताचं रत्न होणार आहे. त्याच्यावर जर काय चुकीच्या पद्धतीनं कारवाई होत असेल तर तुम्ही स्वतः वैयक्तिक लक्ष घालून सिकंदर पैलवानची सुटका केली पाहिजे. कारण आम्हाला असं वाटतंय की तो येत्या हिंद केसरीला, येत्या चार ते पाच महिन्यामध्ये हिंद केसरी असं कळलं लढणार आहे. कचात कदाचित हा प्रसंग किंवा हा स्पर्धा डोळ्यासमोर ठेवून त्याला गुंतवलं तरी गेलं नाही ना, किंवा त्याला आत तर घातलं गेलं नाही ना. कारण आम्हाला माहीत आहे हा सिकंदर पैलवान असल्या गोष्टीमध्ये कधीच अडकू शकणार नाही. परत एकदा मी पंजाबच्या मुख्यमंत्र्याला विनंती करतो की साहेब, तुम्ही ह्यात लक्ष घालून सिकंदर पैलवानची सुटका केली पाहिजे. ही शंभर टक्के सांगतो, ह्यात काय तर राजकारण झालं आहे, गोड बंगाल असेल. कारण सिकंदर पैलवाननं ज्या पंजाबमध्ये ज्या दंगली म्हणून कुस्ती खेळल्या जातात अशा एकाही पैलवानला त्यानं पंजाबच्या सोडलं नाही की त्याला हरवलं असं नाही. सगळ्यांनाच सिकंदर पैलवान हरवत आला आहे. सिकंदर पैलवानची कुस्ती म्हणले तर ती बघायची बी गरज नाही. सिकंदर पैलवान जिंकला असं यूट्यूबला बघितलं की तुम्ही तीन मिनटं बघितलं, चौथ्या मिनटात पुढं टाकल्यापर्यंत सिकंदर पैलवान हात वर करून जिंकलेला असतो. असा सिकंदर पैलवान ज्यांनी कुस्तीमध्ये अख्ख्या सोलापूर जिल्ह्याचं, मोहोळ तालुक्याचं नाव रोशन केलं, अशा सिकंदर पैलवानला आम्ही सोलापूरकर म्हणून, मोहोळकर म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी आहे. आणि परत एकदा सांगतो की त्याला गोवण्याचा जर प्रयत्न होत असेल तर पंजाब पोलिसांवर तिथल्या मुख्यमंत्र्यांनी वैयक्तिक लक्ष घालून त्याला सोडवणं गरजेचं आहे. माझं सोलापूर जिल्ह्यातल्याच नव्हं तर महाराष्ट्रातील सर्व सत्ताधारी पक्षाला, सर्व विरोधी पक्षाला माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी मिळून आवाज उठवून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला ह्या गोष्टीची दखल घेण्यास भाग पाडू. आम्ही खासदार प्रणितीताई शिंदेच्या कानावर सुद्धा ह्या गोष्टी सगळ्या घालणार आहे की ताई, तुम्हीसुद्धा हा आवाज उठवा आणि ही पंजाबपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे आणि सिकंदर शेखची सुटका लवकरात लवकर व्हावी असं मी आवाहन करतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.